आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कमीत कमी मसाले वापरून फ्लॉवरची चटपटीत अशी सुक्की भाजी. जास्त वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे फ्लॉवरचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये थोडंसं कोमटसर पाणी टाकून घेतलं आहे. त्याचसोबत इथे थोडंसं मीठ देखील टाकलेलं आहे, म्हणजे जर इन केस फ्लॉवरमध्ये काही किडे वगैरे असतील तर ते यायला नको आहे त्यासाठी. गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर इथे साधारण 2 पळ्या तेल घेतलेलं आहे. तेलही चांगलं गरम झालं की मग यामध्ये टाकायचं आहे 1 छोटा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की मग यामध्ये टाकायचा आहे 1 छोटा चमचा जिरे. जिरे चांगले फुलले की मग यामध्ये टाकायचा आहे बारीक चिरलेला किंवा बारीक ठेचून घेतलेला लसूण. तर फोडणी जेवढी चांगली खमंग आपण करणार तेवढी भाजी चविष्ट होते. आणि त्यानंतर इथे टाकून घेतलं आहे कढीपत्ता. आता यामध्ये टाकायचा आहे एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो. आता हा टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. एक साधारण मऊ होईपर्यंत आपण हा टोमॅटो इथे परतून घेणार आहोत. टोमॅटो मऊ परतून झाला की मग यामध्ये काही पावडर मसाले टाकायचे आहेत. तर सगळ्यात आधी इथे टाकून घ्यायचे आहे पाव चमचा हळद. त्यानंतर याच्यामध्ये टाकायचा आहे 1 चमचा पावभाजी मसाला. आता ही जी भाजी आहे ही लहान मुलांच्या टिफिनसाठी द्यायची आहे म्हणून बनवते, तर त्यासाठी इथे मी पावभाजी मसाला वापरलेला आहे. पण तुम्ही हवं तर आपलं रोजच्या वापरातले जे लाल तिखट असतं फक्त तेच वापरायचं असेल तरी देखील चालेल. तर इथे मी अर्धा चमचा लाल तिखट वापरले, तुम्ही 1 चमचा किंवा तुम्हाला कितपत तिखट आवडते त्यानुसार तिखटाचं प्रमाण ठेवा. आता हे सगळे पावडर मसाले यात मिक्स करून झाल्यानंतर आपण मगाशी जो पाण्यात फ्लॉवर टाकून ठेवलेला होता तो सगळा फ्लॉवर यामध्ये टाकायचा आहे. मिठाच्या पाण्यात फ्लॉवर टाकल्यामुळे जर काही त्यात किडे वगैरे असतील तर ते निर्जंतुकीकरण होतं, त्यामुळे मी हा फ्लॉवर मिठाच्या पाण्यात टाकून ठेवला होता. आता यामध्ये टाकायचे चवीनुसार मीठ. आणि आता हे जे मसाले आहेत हे या फ्लॉवरला व्यवस्थित लागले पाहिजे म्हणून हा फ्लॉवर एक किंवा 2 मिनिटासाठी चांगला ह्या मसाल्यांसोबत परतून घ्यायचा आहे, म्हणजे हे सगळे मसाले फ्लॉवरला व्यवस्थित लागले जातात. मसाले फ्लॉवरला व्यवस्थित लागले गेले की मग फ्लॉवर शिजण्यासाठी यामध्ये टाकायचे पाणी. तर फार पाणी पण इथे वापरायचं नाही, कारण अगदी फ्लॉवरचा आपल्याला गाळ होईल एवढी पण भाजी शिजवायची नाही आहे. तर इथे मी साधारण अर्धा ग्लास पाणी एवढ्या फ्लॉवरसाठी वापरलेलं आहे. अर्धा ग्लास पाण्यामध्ये हा फ्लॉवर शिजवून घेणार आहे. पाणी टाकल्यानंतर आता कढईवर झाकण ठेवायचं आणि एक 7 ते 8 मिनटं हा फ्लॉवर मध्यम आचेवर शिजवून घ्यायचा आहे. तर 7 ते 8 मिनटानंतर चेक केलं तर फ्लॉवर एकदम व्यवस्थित शिजलेला आहे. चेक करूयात.
तर हे पहा, फ्लॉवर इथे एकदम व्यवस्थित शिजलेला आहे. तर अत्यंत कमी मसाले वापरून चटपटीत अशी फ्लॉवरची भाजी इथे तयार झालेली आहे. यात अगदी थोडासा नावाला असा रस्सा राहिलेला आहे. तुम्हाला जर तसाही नको असेल तर गॅस मोठा करा आणि हा रस्सा सगळा आटवून घ्या. आता ह्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि टिफिनला देण्यासाठीची जी फ्लॉवरची भाजी आहे ती इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.